नमस्कार मंडळी, Pravin Vitekar या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? अहो, हसायलाच पाहिजे. <clears throat> मित्रांनो, सध्या IPLचं वारं आहे आणि IPLचं वारं म्हटलं क्रिकेटचं आणि खरं वास्तविक पाहता इतिहास आपल्याला माहिती आहे का मित्रांनो? थोडं आपण इतिहासाची उजळणी करूया, पाहूया काय इतिहास आहे तो. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनल जर नवीन पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल हा जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोचवा, शेअर करा. लागलीच त्याला बेल आयकॉन बटन म्हणजे जी घंटा आहे ती घंटा ते त्याला प्रेस करा आणि त्यातून ऑल करा. म्हणजे यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याला जे व्हिडिओ आहे ते व्हिडिओ यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये मिळतील. मित्रांनो, क्रिकेट म्हटलं की लहान मुलांच्यापासून थोर मोठ्यापर्यंत क्रिकेटचं हे आपल्या भारतामध्ये जे वातावरण आहे ते जबरदस्त आहे. तो खेळ म्हटला की सर्वत्र एकदम जोश आणि सर्व TV पुढेच असतात. 1983ला आपला जन्म झाला होता, त्यावेळेस 1983मध्ये कपिल देवच्या या टीमनी वर्ल्ड कप पहिल्यांदा जिंकला. त्यावेळेसची स्टोरी सर्वांना माहिती असेल की त्यावेळेस जायला म्हणजे इंग्लंडला जायला त्या ठिकाणी भारतीय क्रिकेटला म्हणजे BCCIचे जे बोर्ड आहे त्याच्या संदर्भात थोडंसं आपण जाणून घ्या. एक 2 मिनटं तुमच्यासाठी घेतो मित्रांनो, फार महत्त्वाचे. संयमाने पहा कसं आहे BCCIचं. त्यावेळेस ना मित्रांनो, टीम तर जिंकून आली ना वर्ल्ड कप आपला, माहीत नाही टीम जिंकल का नाही माहिती नव्हतं, जायला कसं काय परिस्थिती होती. जिंकून आल्यानंतर आता BCCI म्हणते की यांचं सेलिब्रेशन केलं पाहिजे, एवढं जगजित्ते टीम आपल्याकडं झाली आणि वर्ल्ड कप आपल्याकडे आलं, मग काय करायचं? त्यावेळेस मित्रांनो कोणी मदतीला आलं? मदतीला आली लता मंगेशकर, आपली दीदी. आणि त्यांनी एक शो आयोजित केला आणि त्या शोमधून जे काही जमले, जी काही रसद जी जमली ते त्या ह्याच्यामधून आपल्या त्या खेळाडूंचं त्या ठिकाणी सत्कार करण्यात आला, त्या ठिकाणी सेलिब्रेशन जे आहे ते करण्यात आलं. मित्रांनो, नंतर कालांतराने BCCIकडे मित्रांनो एवढं म्हणजे वाईट परिस्थिती होती की जग ह्याच्यामध्ये फार वाईट परिस्थिती होती BCCIकडे. अक्षरशः कुठल्या खेळाडूला पैसे द्यायचं म्हटलं म्हणजे मानधनसुद्धा फार कमी होतं. खेळाडू स्वतः सर्व काय करायचं म्हणजे बॉल खरेदी करायचं असेल किंवा हे इतकं अशी परिस्थिती होती. 1987मध्ये इकडून तिकडून भारतामध्ये वर्ल्ड कप आला, तिथून थोडं BCCIनं सावरलं, पण त्यावेळीसुद्धा BCCIकडे आर्थिक जी चणचण होती ती होतीच. मग त्यावेळेचे पंतप्रधान यांनी मदत केली आणि जे आता रिलायन्स आहे, रिलायन्स धीरूभाई अंबानी, त्यांनीसुद्धा मदत केली आणि मग वर्ल्ड कप हा त्या ठिकाणी झाला. वर्ल्ड कप झाल्यानंतर 1990 नंतर खुलं मार्केट झालं आणि खुलं मार्केट झाल्यानंतर मग त्यावेळेस BCCIला इतर प्रसारण म्हणजे जे फक्त दूरदर्शनच होतं ते दूरदर्शन न देता इतर चॅनलवरती सुद्धा प्रसारित करण्याकरता सुरुवात झाली. ॲड येण्यास सुरुवात झाली. कुठं तर सावरलं, थोडं थोडं सावरत आलं. BCCIची परिस्थिती कशी होती मित्रांनो, फार बिकटाची होती. आणि त्यानंतर थोडं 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 BCCI सुधारत थोडं थोडं तर आलं, क्रिकेट चांगलं आलं. सचिन तेंडुलकर हा खेळाडू त्यावेळेस तिथे आला आणि ॲड आणि ह्या सगळ्या काही गोष्टी आवड आणखी जास्त झालं, क्रिकेट हे जास्त प्रमाणामध्ये पाहिलं जाऊ लागलं आणि मग थोडंसं BCCI वरती यावं लागलं. आणि मग 2008मध्ये ज्यावेळेस IPL आलं, IPL चित्रच पलटून टाकलं. आज जगामध्ये सर्वात श्रीमंत, सर्वात जबरदस्त असं कोणतं क्रिकेट बोर्ड असेल तर ते भारतीय क्रिकेट बोर्ड. जगावरती अधिराज्य करणारं असं क्रिकेट बोर्ड. 80% जगभरातल्या सगळ्या सोडून 80% फक्त भारत एकटं मदत करतं. कुणाला? जगातल्या क्रिकेटला, ICCIला मदत करतं. मग विचार करा मित्रांनो, ह्या 2 महिन्यामध्ये जे IPL चालू आहेत ना, जगभरातले सर्व टुर्नामेंट्स बंद आहेत. किती दबदबा आहे पहा, जगभरातले सर्व टुर्नामेंट्स बंद आहेत, फक्त IPLच चालू आहे 2 महिने. इतका दबदबा. तो संयम आणि ती वेळ जी होती ती वेळ मित्रांनो घेतली आणि आत्ता कुठे BCCI पहा कुठे आहे मित्रांनो. जगावरती अधिराज्य गाजवणारं असं हे BCCI आपलं भारतीय क्रिकेट बोर्ड बनलं. आज खेळाडू कुठून कुठून खेळाडू होते. कालचा तर खेळाडू तो पाहिला असेल तुम्ही, मुंबई इंडियन्समध्ये खेळत होता, त्याचीच तर स्टोरी, रिक्षा चालकाचा मुलगा, म्हणजे नवतरुणसुद्धा येत आहेत. बरं जाऊया, तुम्ही म्हणत असाल साहेब हे आम्हाला काय सांगताय, थोडंसं संयमाचा हा खेळ होता मित्रांनो, तो तुम्हाला सांगायचा होता. आपण जाऊया आपल्या विषयाकडे. विषय काय आहे आपला? vidheyak क्रमांक जे 4 आहे ते मंजूर झालं, दोन्ही सभागृहामध्ये मंजूर झालं. हो, दोन्ही सभागृहामध्ये ते मंजूर झालं. आणि विशेषतः मित्रांनो यामध्ये ना ठराविक मुद्दे तर तुम्हाला मी सांगणार आहे, परंतु विधान परिषदेमध्ये ज्यावेळेस हे मांडण्यात आलं त्यावेळेस त्याच्यावरती सखोल अशी चर्चा करण्यात आली. 3 तास 4 तास ह्याच्यावरती चर्चा झाली मित्रांनो. आणि ही चर्चा पहा मित्रांनो, याच्यावरती चर्चा होणं, सुरक्षा रक्षकांच्या एखाद्या विषयावरती जर विधेयक एक नवीन काय जर कायद्यामध्ये बदल होत असेल आणि त्याच्यावरती चर्चा होते म्हणजे पहा मित्रांनो वेळ काय चालली सध्या, कुठे चर्चा होते. विधानसभेमध्ये सुद्धा थोडीफारशी चर्चा झाली, नाना पटोले आणि जयंत पाटील साहेब यांनीसुद्धा थोडीशी त्याच्यावरती चर्चा केली, परंतु ते शुक्रवारी ते थोडक्यात थांबण्यात आलं आणि सोमवारी घेण्यास असं त्यांनी सांगितलं. आणि सोमवारी कामगार मंत्री महोदय यांनी ते बिल विधानसभेमध्ये मंजूर करण्यात आलं. पाठीमागं कोणाचा तर आवाज होता की ते आम्हाला माहिती नाही, ते बिल वाचून दाखवा, बिल वाचून दाखवा असं जोर लावला जात होता, परंतु ते बिल पटकन त्यांनी ते वाचलं आणि ते मंजूर करून घेतलं, कारण विधान परिषदेमध्ये त्याच्यावरती सखोल अशी चर्चा झाली होती आणि संपूर्णतः बिल ते मांडलं होतं सर्व काही त्यांनी. आता तुम्ही म्हणत असाल की हे बिल तर मंजूर झाले, मग याच्यामध्ये काय आहे? आता मित्रांनो, जोपर्यंत हे क्लिअर येत नाही आहे बाहेर सर्व काही, तोपर्यंत त्याचे ठळक मुद्देच आपल्याला सांगता येतील जे शासनाकडून आपल्याला माहिती आहेत. अजूनपर्यंत सखोल अशी त्याचं विश्लेषण करण्याइतपत आपल्याकडं माहिती आलेली नाही. ते कधी येते माहिती? हे अधिवेशनामध्ये सर्व संपल्यानंतर ते बिल पारित झालं, ते त्याचं सगळं बनलं <clears throat> लिखित स्वरूपामध्ये, कोणी चर्चा केली, कोणी मांडलं, काय झालं आणि ते डॉट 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 वगैरे दिलेलं असतं की नाही बिलामध्ये, ते सगळं गाळलेले जागा असतात ना, ते भरलं जातं सर्व काही. आणि ते भरल्यानंतर मग त्याचा मिथितार्थ अर्थ काय निघतो त्या शासकीय शब्दाचा, आस्थापना या शब्दाचा अर्थ काय निघेल किंवा काय शासनाला त्याच्याबद्दल म्हणणं आहे हे आपल्याला समजेल. आता आपण काय करूया माहिती आहे मित्रांनो, IBM लोकमतला जे TV channel आहे त्याच्यावरती जे एक हेडलाईन्स वगैरे येतो ते खाली, त्याचे काय माहिती आहे का, सुरक्षा रक्षकांच्या संस्था मालकावर कारवाई, सरकारला नव्याने अधिकार, हे एक दिलं त्यांनी ठळक, त्याच्यामध्ये खाली नोट होती, विधेयकामुळे सरकारला सुरक्षा रक्षक संस्थावर नियंत्रण ठेवणे शक्य, हे एक असं होतं. नंतर होतं की कामगार मंत्री आकाश फुंडकर साहेब विधानसभेत मांडले विधेयक, बरं. त्याच्यानंतर होतं खाजगी सुरक्षा रक्षक संस्थावर आता कायद्याच्या रडारवर, म्हणजे खाजगी सुरक्षा रक्षक संस्था, खाजगी सुरक्षा रक्षक संस्था जे आहेत ते. आता ह्याच्यामध्ये प्रामुख्याने जर पाहिलं गेलं तर मित्रांनो, हे vidheyak क्रमांक 4, हे vidheyak क्रमांक 4 विधान परिषदेमध्ये मांडलं, चर्चा झाली त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये सुद्धा ते बिल मंजूर करण्यात आलं. विरोध असा कोणी काही केला नाही, कारण जास्त काय त्याच्यामध्ये बदल असा काही नाही आहे. परंतु पाहूया येत्या काळामध्ये त्या आस्थापनेचा फारच तो जो प्रश्न आहे तो मला थोडासा वाटतोय असा काहीतरी त्याच्याविषयी. आता ह्याच्यामध्ये प्रामुख्याने जो पहिला आहे तो सल्लागार समिती. सल्लागार समिती 6 महिन्याच्या आतमध्ये सल्लागार समिती ही बनली पाहिजे आणि जर नाही बनली सल्लागार समिती तर शासनाकडे त्याचे सर्व अधिकार ह्या बिलामध्ये तसं घेतलेलं आहे मित्रांनो. आत्तापर्यंत शासनाला म्हणजे शासन काही निर्णय घेत नव्हतं का, घेत होतं, परंतु कायद्याने त्यांना तसं कायद्यामध्ये 1981ला बनलेल्या कायद्यामध्ये तसं नव्हतं ना, शासनाला अधिकारच नव्हते. जे काय सूट द्यायचे होते, जे काय सल्लागार समितीला अधिकार होते ते शासनाला अधिकार नव्हते, जरी कामगार मंत्री असले तरीसुद्धा, बरं का. असं कायद्यामध्ये सरकार निर्णय घेत होतं, सरकारच्या स्तरावरती सर्व काय. तुम्ही म्हणत असाल की निर्णय घेत नव्हतं, घेत होतं. सल्लागार समिती आता 7 वर्ष झालं नाही, मग कसं चाललं मित्रांनो, तर ते त्या पद्धतीने चाललं. मग आता सल्लागार समिती बनवलं पाहिजे, बरोबर की नाही. मग आता सल्लागार समिती ही 6 महिन्याच्या आतमध्ये तरतूद करायची. कामगारांच्या हक्काचे संरक्षण विधेयकामध्ये सुरक्षा रक्षकांच्या कामाच्या अटी, वेतन, शिक्षण, प्रशिक्षण आणि सामाजिक संस्थेच्या उपाययोजना यामध्ये समावेश आहे, ज्यामुळे सर्वांचे हक्क संरक्षण होईल. थोडक्यात तो एक मुद्दा आहे. नियमांचे पालन, खाजगी सुरक्षा एजन्सींना नवीन नियमाचे पालन करणे बंधनकारक आहे, ज्यामुळे सुरक्षा रक्षकांच्या कामाच्या परिस्थितीमध्ये सुधारणा होईल. हे जे काही मुद्दे आहेत ना मित्रांनो, हे एवढेच मुद्दे आता मला माहिती आहेत, ते तुमच्यापर्यंत ठेवलेत. अधिकशी तुम्हाला काय माहिती आहे याच्यामध्ये, तुम्हाला काही त्याच्यामध्ये आता आहेत आपले जाणकार सुरक्षा रक्षक आहेत, त्यांनीसुद्धा ह्याच्यामध्ये मांडलं. आणि तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, हे जे विधेयक मंजूर झालं याच्यामध्ये जर आपल्याला जाचक असं काय त्याच्यामध्ये अटीशर्ती काय येत आहेत काय, त्या शब्दाचा मितितार्थ वेगळा काय निघणार आहे काय आस्थापना या शब्दाचा, आणि मग त्यावेळेस आपण काय तयारी केली पाहिजे, ते काय येईल ह्याची थोडीशी आपल्याला काय कल्पना येते का? कुणाकुणाला त्याच्याबद्दल कल्पना येते कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा मित्रांनो. काय तुम्हाला वाटतं या विधेयकाबद्दल, काय ह्याच्यामध्ये आहे असं तुम्हाला वाटतं? जे आम्ही सांगतो तेच आहे की आणखीन काय त्याच्यामध्ये तुम्हाला वाटेल, म्हणजे तुमच्यापर्यंतची काय माहिती पोचली, अशी काय माहिती तुमच्यापर्यंत आहे जी माझ्यापर्यंत माहिती नाही पोचली? आणि त्या ह्याच्यामध्ये मला जो शब्द जो वाटत होता तोच आहे, कारण 2017चा उल्लेख त्याच्यामध्ये आहे आणि 2017चा उल्लेखामध्ये काय आहे हे सर्वांनाच माहिती आहे. आपण 2006चा आणि 2014चा जो शासनाने GR काढलेला आहे त्यालाच कायद्यामध्ये रूपांतरित करा हा हट्टास आपण धरला आहे मित्रांनो. त्यालाच कायद्यामध्ये रूपांतरित करा म्हणजे जे शासकीय आस्थापना ज्या आहेत त्या. आता आस्थापना जर म्हटलं का नाही मित्रांनो, तर त्याच्यामध्ये थोडासा बदल आहे. म्हणजे फक्त मुंबई आस्थापना असं होतं त्याच्यामध्ये, सुरक्षा रक्षक मंडळामध्ये 1981च्या कायद्याचा फक्त मुंबईमध्ये झाला आणि महाराष्ट्रामध्ये तो नव्हता. महाराष्ट्रात इतर जिल्ह्यामधले सुरक्षा रक्षक मंडळच तिथे नव्हते. मग तिथे काय केलं, आता महाराष्ट्र आस्थापना, महाराष्ट्र राज्य आस्थापना असं त्यांनी त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख आत्ताच्या ह्याच्यामध्ये केलेला आहे. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातल्या आस्थापना असं आहे, सर्वांनाच ते लागू तर आहेच आहे. आणखीन त्याच्यामध्ये आस्थापना जर म्हटलं ना मित्रांनो, तर आपल्याकडे आता आपण जे कॉलेजेस आहेत, ट्रस्ट आहेत, गृहनिर्माण संस्था आहेत, त्याच्यावरती सुरक्षा रक्षक मंडळ कायद्याने कारवाई करत नव्हते. म्हणजे त्या ठिकाणी जे सुरक्षा रक्षक होते त्यांच्यासुद्धा पीडित असणारच ना मित्रांनो, त्यांनासुद्धा न्याय मिळतच नसेल ना, मग त्यांना या कायद्यामध्ये घेतलं आहे काय? मला थोडंसं याचं विश्लेषण शासनाकडून हवं आहे. शासकीय आस्थापनाबद्दल शासनाने काय निर्णय घेतला याच्यामध्ये, काय शासनाला नेमकं म्हणायचं आहे याच्यामध्ये, ते सुद्धा सुस्पष्टता याच्यामध्ये यायला पाहिजे आणि ती आता येईल पुढे हे असं मला वाटतं. मला माझ्या पद्धतीनं बुद्धीला जेवढं पडतं मित्रांनो मी तुमच्यासमोर ठेवत आलो आहे. कोण काय म्हणतं आणि कोण काय नाही मला कल्पना नाही त्याची. जेवढी आपल्यापर्यंत माहिती येते ती माहिती तुमच्यासमोर ठेवतोच, परंतु ही माहिती ठेवत असताना अधांतरीतच माहिती जी आपल्यापर्यंत पोचते, काही त्याचं आपण अधांतरीतल्या माहितीला थोडंसं माहिती अधिक जाणून घेतो कशा पद्धतीने आहे आणि मग एवढीच माहिती आपल्याला मिळते, मग तेवढीच माहिती तुमच्यासमोर ठेवतोय. काही लोक म्हणतात काय साहेब अर्धीच माहिती तुम्ही सांगताय, अर्धीच माहिती आपल्याकडे येते तर अर्धीच माहिती सांगणार ना मित्रांनो. पूर्णतः माहिती आपल्याला विश्लेषण करण्यासारखा तसा तो व्यक्ती असायला पाहिजे. शासकीय जे शब्द आहेत त्याचं फोड करणारा तो व्यक्ती तसा असला पाहिजे, त्याला त्याचा अर्थ समजला पाहिजे, तो आपल्या आपल्या भाषेमध्ये आपल्याला सांगता आला पाहिजे, त्यांना आपल्याला सांगता आला पाहिजे आणि आपल्याला ते समजलं पाहिजे. आता सुरक्षा रक्षकांना म्हटले बाबा ते खाकी घालायला कधी मिळते, खाकी घालायला कधी मिळत्या? हो हो, कामगार मंत्री म्हणालेत ना मित्रांनो, आता अधिवेशन संपल्यानंतर प्रथम जे काम काय असेल ते कामगार मंत्री महोदयांकडे मित्रांनो आपण जाऊन ते पायच धरायचे आहेत. अहो साहेब करा की लवकर चालू दे, आमच्या सुरक्षा रक्षकांचे कपडे खराब झाले, काय सांगायचं, तर कपडे घालायला ना आमच्या सुरक्षा रक्षकाला, आणि तो बिचार घेऊ पण शकत नाही, अशी परिस्थिती झाली. आता तर कपडे बदलणार आहेत, नवीन शिवायला पण दिलेत, शिवून पण काय काय झालेत आणि ते मिळाले नाहीत, घालणार कसे काय, कपडे खराब झालेत, ते वापरणार कसे, इतके परिस्थिती सुरक्षा रक्षकांची अशी झालेली आहे. द्विधा मनस्थितीमध्ये सुरक्षा रक्षक आहेत, घेऊ तर नवीन कसा, असाही प्रश्न पडला आहे. मग तोच प्रश्न घेऊन आपण कामगार मंत्री महोदयांकडे जाणार आहोत, लवकरच जाणार आहोत कामगार मंत्री महोदयांकडे आणि त्यांना म्हणत की साहेब हे लवकर लवकर वाटप जे आहे ते चालू करा, जे नियमावली आहे ती नियमावली लवकरात लवकर आमच्या सुरक्षा रक्षकांच्यापर्यंत येऊ दे, हीच विनंती आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.